शाहूवाडी तालुक्यातील एकशे सहा ग्रामपंचायतींच्या ग्रामसेवकांनी कोणतीही टेंडर प्रक्रिया न राबवता ग्रामपंचायत कार्यालयात बायोमेट्रिक मशीन खरेदी केले आहेत. या बेकायदेशीर खरेदी करणाऱ्या ग्रामसेवक आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी भारतीय दलित महासंघाचे श्रीकांत कांबळे यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. शाहूवाडी तालुक्यात एकशे एकतीस महसुली गावांसाठी एकशे सहा ग्रामपंचायती कार्यरत आहेत. त्यासाठी नगरविकास खात्यानं ऐंशी ग्रामसेवकांची नेमणूक केली आहे. ग्रामसेवक ग्रामपंचायतीमध्ये हजर राहत नाहीत अशा अनेक तक्रारी नागरिकांनी नगरविकास मंत्रालयाकडे केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर नगरविकास मंत्रालयानं दोन हजार तेवीस साली प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक मशीन बसवण्याचे आदेश दिले होते. दरम्यान शाहूवाडी तालुक्यातील ग्रामसेवकांनी कोणतीही निविदा प्रक्रिया न राबवता किंवा ग्रामपंचायत सदस्यांना विचारात न घेता बायोमेट्रिक मशीन बसवले आहेत. या मशीन बसवण्याच्या कामात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप भारतीय दलित महासंघाचे श्रीकांत कांबळे यांनी केलाय. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी भारतीय दलित महासंघानं केली आहे. या संदर्भात गटविकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता बायोमेट्रिक मशीन बसवण्याचा अधिकार ग्रामपंचायतींना असल्याचा खुलासा त्यांनी केला. तरीही याबाबत आठ दिवसात चौकशी करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं.